नमस्कार, मी उमेश राठे. वाटद ग्रामपंचायतमध्ये आज बारा तारखेला अ, ग्रामसभा होती. ग्रामसभेमध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ, स्थानिक ग्रामस्थ इथे हजर होतो. बहुसंख्येने ग्रामस्थ तिथे उभा होतो. सुरुवातीला मिटिंगचा अजेंडा झाल्या पाहिजे होता, गावात सर्वीकडे फिरायला, वाडी वस्तीवर फिरायला पाहिजे होता, त्याप्रमाणे फिरला नाही. तरी पण आम्ही आमचा जो असलेला विरो एमआयडीसीच्या विरोधात जो एकोपा होता तो एकटवला, सर्व एकत्र आला आणि ग्रामपंचायतमधले विरोधकांची पूर्णपणे धुलाई उडवलेली आहे. दुसरी पद्धत अशी होती की तंटामुक्त अध्यक्ष निवडताना मतमोजणी योग्य त्या रीतीने होणार होती, पण तिथे त्यांनी गडबड करून अ, मोजणीमध्ये पण अ, घोटाळा केलेला आहे. आणि त्यानंतर एमआयडीसीचा जेव्हा विषय आला, प्रा- वास्तविक प्रशासनाने एमआयडीसीच्या विषयासंदर्भात ग्रामपंचायतमध्ये येऊन संबोधित करणं गरजेचं होतं आणि लोकांमधला संभ्रम दूर करणं गरजेचं होतं. लोकांमधल्या असलेल्या समस्याचं संभ्रम दूर करणं, त्यांच्या समस्यांचं विनाकरण अ, निवारण करणं गरजेचं होतं. तसं काही झालं नाही. सर्व बहुसंख्येने आमचे लोक एकत्र आली आणि जोरात एमआयडीसीच्या विरोधात घोषणा दिल्याने एमआयडीसीच्या विरोधात ठराव मंजूर करून घेतला. मात्र तिथल्या असलेल्या कमिटीने, सरपंचाने हा सर्व अ, विरोधाच्या एमआयडीसीच्या विरोधावर अ, चुकीच्या पद्धतीने अजेंडा घेतला, चुकी- चुकीच्या पद्धतीने लेखांकन केलंय. आमचा त्याला बहिष् आमच्या या ग्रामपंचायतच्या सर सर्व सरपंच सहित सदस्यावर आमचा बहिष्कार आहे आणि आमचा वाटद एमआयडीसीला कायम विरोध राहणार आणि वाटद एमआयडीसी अधिसूचना जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत वाटद एमआयडीसी आणि इतर सहा गावं कायम एकजुटीने या एमआयडीसी घालवण्यासाठी प्रयत्न करणार. एकच जिद्द.
एकच जिद्द, एकच जिद्द.
जिंकलो आजच आपण.